बीड लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी माझ्या जवळचे असले तरी तक्रार दाखल झाल्यानंतर दोन दिवसात गुन्हा दाखल होऊन ते अटकेत आहेत. या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने सुरू आहे की नाही यासाठी आम्ही पोलीस यंत्रणेशी चर्चा करत आहोत. आरोपी माझ्या जवळचे असले तरी ॲक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका असं मी सांगितलं असल्याचं आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्पष्ट केले. मी कुठेही गेलो नाही, तुमच्यासारखा दीडशे दिवस लपून बसलो नाही असा टोलाही त्यांनी आमदार धनंजय मुंडे यांना लगावलाय. बीडच्या एका खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणामुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यांनीच त्याला बीडच्या शिवजयंती महोत्सव समितीचा अध्यक्ष केलं होतं. विजय पवार विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. त्याच रात्री तो आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होता. पुढच्या दोन दिवसात पीडितेच्या वडिलांना वीस फोन करण्यात आले असा थेट आरोप धनंजय मुंडे यांनी केला होता. या सगळ्या आरोप आणि लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामध्ये शांत असलेले आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधान भवन परिसरामध्ये माध्यमांशी संवाद साधलाय. धनंजय मुंडे यांनी केलेल्या आरोपांनाही त्यांनी मोजक्या शब्दात उत्तर दिले. घडलेला प्रकार चुकीचा आहे, याची एस I T मार्फत चौकशी व्हावी. धनंजय मुंडे यांच्या मागणीशी मीही सहमत आहे. गुन्हा दाखल झालाय, त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्या शिक्षकांना अटक झाली. प्रशासनासोबत आम्ही चर्चा करतोय. पोलिसांनी C C T V footage ताब्यात घेतलेत, ते आम्ही जवळचे असले तरी ॲक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका असं मी सांगितलंय. या प्रकरणात गुन्हा दाखल करायला दहा दिवस लागले नाही. माझ्या जवळचे असले तरी पीडितेने तक्रार देताच गुन्हा दाखल झालाय. मी काही त्यांच्यासारखा दीडशे दिवस पळून गेलो नाही असा टोला संदीप क्षीरसागर यांनी लगावला. या प्रकरणात पोलीस तत्परतेनं कारवाई करत आहे. मी आता बोलण्यापेक्षा सत्तेत मुंडे साहेब आहेत, त्यांनी जोर लावला पाहिजे. मस्साजोग प्रकरणी मुंडे बोलले की दीडशे दिवस बाहेर राहावं लागलं, त्यांचं मंत्रिपद गेलं, त्यामुळे त्यांना दुःख आहे. संबंधित लोक माझ्या ओळखीचे आहेत. पीडितेनं पीडितेकडे मी जाणार होतो, मात्र आत्ताच जाणं योग्य नाही, त्यामुळे मी तिथे गेलो नाही असं संदीप क्षीरसागर यांनी स्पष्ट केलं.